नमस्कार. ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल किंवा granthalay sahayak व्हायचंय, dmer ची एक्झाम द्यायची आहे, तर विद्यार्थी मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला हे माहिती असलं पाहिजे की ही exam T C S conduct करणार आहे. जर ही exam T C S conduct करणार असेल तर नेमकं लेटेस्ट ज्या एक्झाम टी सी एसने घेतल्यात त्याच्यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न त्यांनी विचारले होते याचं प्रॉपर अनालिसिस अगोदर करणं गरजेचं आहे, त्यानंतर आपला अभ्यास स्टार्ट करणं गरजेचं आहे. चला तर मग आजच्या सेशनमध्ये आपण मराठी या विषयावर लेटेस्ट ज्या टी सी एसने एक्झाम घेतल्यात त्याच्यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारले होते डायरेक्ट पी वाय क्यू आज आपण बघणार आहे. नेमकं जे प्रश्न काय होते, त्याचे करेक्ट आन्सर काय आहे आणि ते आन्सर शोधत असताना त्या संदर्भाने काय माहिती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, सगळं आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहे. आजच्या सेशनमध्ये तुम्हाला काय भेटणार, नेमकं टी सी एसचा लेटेस्ट पॅटर्न कोणता आहे, कोणते क्वेश्चन्स त्यांनी विचारले होते, त्याचा आन्सर कसं फाइंड आउट करायचं, एवढंच नाही तर कशा पद्धतीचे प्रश्न ते त्यावर आणखी विचारू शकतात, या सगळ्या गोष्टी आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहे. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो आजच्या सेशनला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, ग्रंथपाल व्हायचंय माझं स्वप्न आहे, जर असं असेल तर आता अगदी सोपं करून ठेवलेलं आहे तुमच्यासाठी. आपण कंप्लीट बॅच अवेलेबल करून दिलेली आहे. Complete batch in the sense की तुम्हाला माहिती असेल की ही जी एक्झाम आहे टी सी एस कंडक्ट करणार आहे, याचा पॅटर्न हा सिक्स्टी फोर्टी आहे, म्हणजे साठ प्रश्न ते नॉन टेक म्हणजे मराठी, इंग्लिश ह्या ज्या गोष्टी असेल, जी के असेल, लॉजिकल रिझनिंग असेल, याच्यावरती पंधरा चौक साठ प्रश्न विचारणार आहेत आणि चाळीस प्रश्न तुमचे टेक्निकल असणार आहेत, बरोबर, लायब्ररी सायन्सच्या रिलेटेड. आता हे जे शंभर प्रश्न आहेत याची परिपूर्ण तुम्हा तयारी जी आहे या बॅचमध्ये तुमची होणार आहे. म्हणजे कसं की लाईव्ह सेशन्स असणार आहेत, झालेले लाईव्ह सेशन्स ऑटोमॅटिक रेकॉर्ड होतात, म्हणजे तुम्हाला वेळ जरी असेल किंवा नसेल तुम्ही ते लेक्चर बघा किंवा नका बघू, ते ऑटोमॅटिक रेकॉर्ड होईल, एक्झाम पर्यंत तुम्ही रिपीटेडली ते बघू शकता. म्हणजे पहिल्यांदा तुमचं काय होणार, लेक्चरमधून प्रत्येक टॉपिक कंप्लीट होणार. एकदा ते झालं की त्याच्यानंतर कसे क्वेश्चन्स टी सी एसने विचारले होते, उदाहरणार्थ मराठी या विषयावर लेटेस्ट अमुक अमुक एक्झाम झाली त्याच्यामध्ये कसे क्वेश्चन्स विचारले होते, कसं आन्सर आहे, त्या संदर्भाने काय लक्षात ठेवायचं, हे आपण इथे या बॅचमध्ये घेणार दोन नंबरला. त्याच्यानंतर तुम्हाला शॉर्ट नोट्स प्रोव्हाइड केल्या जाणार, त्या तुम्ही शॉर्ट नोट्स प्रिंट काढून वाचायच्यात. एकदा ही तिसरी स्टेप झाली की सगळ्यात शेवटी तुम्हाला टेस्ट सिरीज अवेलेबल होईल टी सी एस पॅटर्ननुसार, सेम त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने टी सी एस एक्झाम घेणार आहे. आपल्याला माहिती आहे की सगळे क्वेश्चन्स ते डायरेक्ट देणार नाहीयेत, टप्प्याटप्प्याने देणार आहेत, त्याच पद्धतीने पाच टप्पे पडणार आणि त्याच पद्धतीने तुमच्या टेस्ट सिरीजमध्ये एक्झाम होईल. म्हणजे तुम्हाला एक रिहर्सल होणार आहे फायनल एक्झामला आधी जाण्याच्या आधी. म्हणजे काय होतं, डायरेक्ट तिथं जाऊन जर एक्झाम दिली आणि मग काही समजून घेतलं नंतर एक्सपिरियन्स येण्यापेक्षा आधीच प्रॉपर एक्सपिरियन्स घ्या आणि मग फायनल एक्झाम द्या, कारण ही पोस्ट परत परत येणार नाहीयेत. दोन ते तीन तीन वर्ष या पोस्ट येत नाहीत. ही चांगली संधी आहे, चांगल्या पोस्ट आहेत. जर बॅच जॉईन करायची असेल तर आयफोन असेल किंवा तुमचं अँड्रॉइड असेल याच्यावरती आपलं ॲप्लिकेशन आहे ॲप स्टोअर, प्ले स्टोअरला पी डी के अकॅडमी म्हणून सर्च करा, तुम्हाला भेटेल. याच्या थ्रू तुम्हाला कनेक्ट व्हायचंय. काही क्वेश्चन्स असतील, क्वेरी असतील तर या नंबरला तुम्ही विचारू शकता. विद्यार्थी मित्रांनो, सहाय्यक ग्रंथपाल व्हायचंय, सेम पद्धतीची बॅच तुम्हाला अवेलेबल केलेली आहे, परिपूर्ण बॅच आहे. या बॅचच्या बाहेर तर काहीच करायचं नाही. शॉर्ट नोट्स असतील, टेस्ट सिरीज असतील, प्रत्येक छोट्या छोट्या टॉपिकवर तुम्हाला लाईव्ह सेशन्स होतील, ते ऑटो रेकॉर्ड होतील, म्हणजे कितीही वेळेस तुम्ही ते बघू शकता. याच्यासाठी सुद्धा सेम प्रोसेस आहे, सेपरेट बॅच आहे. granthalay sahayak या पोस्टसाठी सुद्धा सेपरेट बॅच आपण अवेलेबल करून दिलेला आहे. टेक्निकल, नॉन टेक्निकल, त्याच्या नोट्स, टेस्ट सिरीज सगळे या बॅचमध्ये अवेलेबल आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात सदैव अपडेट राहण्यासाठी या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर आम्हाला फॉलो देखील करा, म्हणजे अपडेट तुम्हाला वेळेत आणि योग्य वेळेत लवकर पोहोचेल. चला तर मग आजच्या सेशनला सुरुवात करूया. टीसीएस ने लेटेस्ट कसे क्वेश्चन्स विचारले होते, त्याचा करेक्ट आन्सर काय, नुसतं प्रश्न आणि आन्सर असा खेळ नसणार आहे. यासोबतच काय माहिती तुमच्याकडे असली पाहिजे डिटेल आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहे. चला तर मग पहिला प्रश्न व्यवस्थित बघा. सर्वत्र सारखी परिस्थिती असणे यासाठी खाली दिलेल्या म्हणीतून योग्य म्हण निवडा. आता मला पहिलं कळलंय की टीसीएस म्हणी विचारतंय, डन. पहिला अनालिसिस आपल्याला प्रॉपर झालंय. तरी काय क्वेश्चन आहे व्यवस्थित बघून घेऊया. पळसाला पाने तीन, पदरी पडले पवित्र झाले, घरोघरी मातीच्या चुली, नव्याचे नऊ दिवस. आता त्यांनी इथं चार म्हणी विचारल्यात, बरोबर आहे. आणि त्यांनी सांगितलं की या ज्या चार म्हणी आहेत तर याच्यापैकी सर्वत्र सारखी परिस्थिती असणे याच्यासाठी योग्य अशी म्हण कोणती आहे किंवा म्हणी कोणत्या आहेत, एक किंवा एकापेक्षा जास्त असतील. पर्याय आधी बघून घेतले तर लक्षात येतं की एकापेक्षा जास्त म्हणी सर्वत्र सारखी परिस्थिती असणे याच्याशी निगडीत आहेत. नीट बघा बरं, पळसाला पाने तीन, आपण ना म्हणतो अरे बाबा तू कुठेही जा पळसाला पाने तीच असतं, पळसाला पाने तीनच असतात. याचा अर्थ काय का सगळीकडे सारख्याच परिस्थिती हो, घरोघरी मातीच्या चुली येणार आहो, कुठे जा कोणत्या घरात जा मातीच्या चुली आहे. याचा अर्थ काय झाला की सर्वत्र सारखी परिस्थिती असणे म्हणजेच काय, कुठं जा पळसाला पानं तीन असतात. अरे आमच्या घरी जे आहे तेच तुमच्या घरी आहे, घरोघरी मातीच्या चुली आहेत. दोन गोष्टी मला कळल्या. पदरी पडले आणि पवित्र झाले याचा काय मिनिंग होतं बघा. पदरी पडलं, माझी अजिबात इच्छा नव्हती, पण आता काय करता, घरचे म्हणले नाही नाही तुला तिच्यासोबत लग्न करावं लागेल, पदरी पडलं आणि पवित्र झालं, आता गोड मानून घ्या सत्यनारायणाचा प्रसाद. तर ही म्हण काय इथं मॅच होत नाही. नव्याचे नऊ दिवस आहे, आज तो फार उड्या मारतो रे, आजच त्याने फॉर्च्युनर घेतली, उड्या मारू द्या, पण नव्याचे नऊ दिवस असतात, नवव्या दिवशी ते येणारेच ग्राउंडला. कळलं ना तुम्हाला? म्हणजे याचा अर्थ काय, बी इथं नाही आणि डी नाही. आता काय सांगू तुम्हाला, नेमकं काय विचारलं ते बघा, कीवर्ड फार महत्वाचा आहे. हे सांगा किंवा हे सांगू नका, हे याच्यापैकी खालीपैकी कोणते बरोबर आहे किंवा बरोबर नाही हे कीवर्ड बघणं व्यवस्थित महत्वाचं असतं. याच्यामध्ये डायरेक्ट सरळ होतं योग्य म्हण याच्या संदर्भाने ए आणि सी असणं गरजेचं आहे, ए आणि सी असणं गरजेचं आहे, तर तिसरा पर्याय इथं बरोबर आहे. चला मग पुढचा प्रश्न व्यवस्थित बघा. एका भाषेतील मजकूर त्याचा आशय दुसऱ्या भाषेत आणणे म्हणजे डॅ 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 डॅश होय. बातमी, वृत्तलेखन, चौकट किंवा भाषांतर. विद्यार्थी मित्रांनो, बातमी म्हणजे काय बरं?
बातमीबद्दल आपण माहिती घेऊया. बातमी म्हणजे काय की लगतच्या घडलेल्या घटना असतील, त्यांचा जो काही मजकूर असेल या संदर्भाने जी माहिती असते, बरोबर, जी लेटेस्ट माहिती असेल ती माहिती म्हणजेच काय बातमी असते, बरोबर आहे. अलीकडल्या काळात घडलेल्या गोष्टींची माहिती म्हणजे बातमी. इथं सांगितलंय एका भाषेतला मजकूर दुसऱ्या भाषेत, ज्याला आपण इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करणं म्हणतो, तर इथं ट्रान्सलेटचा मिनिंग होतो म्हणजेच काय भाषांतर, बरोबर आहे. इथं चौकट, वृत्तलेखन, बातमी असं काही नव्हतं, एकदम सरळ प्रश्न विचारला होता, लॉजिक वापरायचीच अजी म्हणजे नॉर्मल होतं बघ, कॉमन सेन्स ज्याला आपण म्हणतो तो. पुढीलपैकी प्रयोजक क्रियापद असलेले वाक्य ओळखायचंय, म्हणजे कोणतं वाक्य प्रयोजक क्रियापद आहे. विद्यार्थी मित्रांनो, क्रियापदावर हा प्रश्न विचारलेला होता, अतिशय सोपा होता. तुम्हाला ना नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय हे आठ जाती शब्दाच्या माहिती असल्या पाहिजे. बॅचमध्ये आधी हे होतं मराठीमध्ये आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी होतात. क्रियापदामध्ये एक प्रकार आहे तो म्हणजे प्रयोजक क्रियापद. इथल्या इथं कंप्लीट होईल, काळजीच करू नका. तुम्हाला मी एक वाक्य घेतो हे समजून सांगण्यासाठी, प्रश्नानंतर बघू आपण. याला एकदा हे वाक्य समजून घ्या. और आपण एक सिंपल घेऊया, असं घ्या, रामा आंबा खातो. बघा बरं का, आता एक सांगा, इंग्लिशमध्ये फार अवघड आहे क्रियापद ओळखणं, मराठीमध्ये एकदम सोपं आहे. वाक्याच्या शेवटी असतं, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद. वाक्याच्या सगळ्यात शेवटी जे असतं ते म्हणजे क्रियापद. याच्यामध्ये मला कळलंय हे क्रियापद आहे, बरोबर आहे. आता खातो या शब्दामध्ये जर बघा तर याच्यामध्ये खातो, पण खाणारा कोण असं जर विचारलं तर खाण्याची क्रिया इथं होती, बरोबर आहे. घ्यायची, आंबा घ्यायचा, सोलायचा, कोय टाकून द्या, मधलं मधलं खायचंय, ही खाण्याची क्रिया रामा करून राहिला इथं. मग खाण्याची क्रिया कोण किंवा खाणारा कोण, तर रामा आहे. म्हणजे रामा काय करतोय, हे आंबा खातोय. म्हणजे याच्यामध्ये डुअर, म्हणजे याच्यामध्ये ही जी क्रिया सांगितली क्रियापदेमध्ये जो करतो त्याला आपण काय म्हणतो रे, कर्ता म्हणतोय. आणि या वाक्यामध्ये जो कर्ता आहे तोच क्रिया करतोय, तोच आंबा घेतोय, सोलतोय, खातोय, बरोबर आहे. हे एक वाक्य कळलं. तुम्ही म्हणाल यात प्रयोजक क्रियापदाचा काय संबंध, आता कळेल. आणखी एक वाक्य तुम्हाला देतो, मग तुम्ही सांगणार याच्यामध्ये काय ट्विस्ट आहे. मी म्हटलं झाड, मी काय म्हणतो बघा, मी म्हटलं बघा, मी काय म्हणतोय, झाड पडले, झाड पडले. आणि मी म्हटलं झाड बघा पाडले. तुम्ही म्हणाल काय फरक आहे? बघा याच्यामध्ये पडणारे कोण आहे असा प्रश्न जर मी विचारला, पडणारे कोण, तुम्ही म्हणाल झाड आहे ना, झाड पडलंय की नाही राव वा पावसामुळं. मग तुम्ही काय म्हणणार, झाड काय झाला, कर्ता झाला. पहिल्या वाक्यातून काय कळतं, पडणारे कोण आहे, झाड आहे. झाडा याने स्वाभाविक कृती केलेली आहे, स्वतःच केली कर्त्याने आणि ते पडले, झाड पडले. पण दुसरं वाक्य बघा, पाड पडले याच्यामध्ये झाड पाडले याच्यातून जे झाड आहे हे तिसऱ्या कोणीतरी पाडलंय, म्हणजे कर्त्याने ती क्रिया केलेली नाही, कोणीतरी कर्त्याकडून ती क्रिया पडण्याची करून घेतली आहे, म्हणून असं जे पाडले आहे हे झालं प्रयोजक क्रियापद. कळलं तुम्हाला? एका शब्दात सांगू, बाकीचं सगळं सोडून द्या. एखादं क्रियापद जे असेल त्याचा जो कर्ता असतो त्याने ती कृती करण्याऐवजी कोणीतरी तिसरा त्याच्याकडून ती कृती करून घेतोय असं त्या क्रियापदातून भासत असेल त्याला म्हणायचं प्रयोजक क्रियापद. बॅचमध्ये याला डिटेल बघत असतो आपण, सध्या जेवढं गरजेचं आहे तेवढंच तुम्हाला मी इथे सांगितलंय. मग आता या संदर्भाने बघा, मी चालतो, चालणारा मी आहे, याच्यामध्ये काही कळत नाही, म्हणजे कोणीतरी चालवणारा नाही मला, माझ्याकडून चालवले जाते, चालणारा मीच, माझ्याकडून चालवले जाते. शक्य क्रियापदे इथं पण नाहीये. वरीलपैकी नाही बघू, आई मुलाला चालवते, मग चालणारा कोण? मुलगा आहे, पण मुलगा चालतोय पण आई मुलाला चालवते, बरोबर आहे का? सेन्स जमला का? तिसरं इथं आहे प्रयोजक क्रियापद. काळजी करायची गरज नाही, डिटेल आपल्याला बघावं लागतं. आता जेवढं गरजेचं आहे तेवढं इथे मी तुम्हाला सांगितलंय. पुढचा प्रश्न बघा, भाकरी करण्याची लाकडी परात या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द ओळखा. बघा बरं विद्यार्थी मित्रांनो, काय उत्तर असू शकतं? काटवट, काथवट, कातवट किंवा घंगाळ. विद्यार्थी मित्रांनो, बोली भाषेमध्ये आपण सहज बोलून जातो, अगं बाई ती घे ना काठत आणि कर ना भाकरी, बरोबर. मग आपण ते शब्द इथं वापरतो. प्रॉपर आपल्याला वाचणं गरजेचं असतं, याच्यासाठी वृत्तपत्र वाचणं फार गरजेचं असतं. आता याचं उत्तर काय आहे ते तुम्हाला मी इथे सांगतो. याचं सगळ्यात सोपं उत्तर आहे ते म्हणजे काथवट, बरोबर. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे भाकरी करण्याची जी लाकडी परात असते ना त्याला आपण काथवट असं म्हणतो, बरोबर. काय म्हणायचं? कातवट नाही, काटवट नाही, काथवट असं म्हणतात. सोबतच एवढंच नाही तर याला आपण काठवड पण म्हणतो, काठवड पण म्हणतो. हे ऐकलेलं नसेल तुम्ही, आता लक्षात ठेवा. भाकरी करण्याची जी लाकडी परात असते त्याला काथवट किंवा काठवड असं म्हणतात. तसंच आहे बघा, जर मी म्हटलं पाठ आणि मी म्हटलं पाठ, ह्याच्यात काय फरक आहे? तुम्ही म्हणाल आतापर्यंत अरे मा-, माझे पाठ दुखू राहिले, पाठीवर पाय दे बरं असं म्हणतो की नाही? तर पाट म्हणजे काय का विधवेचा दुसरा पुनर्विवाह करणे, आणि पाठ म्हणजे काय, हा मागचा जो अवयव आहे त्याला पाठ म्हणतात. एकदम छोटा छोटा फरक असतो आणि प्रश्न चुकतात, याच पद्धतीने ते प्रश्न येतात, कारण काही कळणार नाही ना, काटवट म्हणू का काथवट म्हणू का कातवट म्हणू, बरोबर आहे. आता तुम्हाला कळलं दुसरं, बरोबर आहे. चलो जी नेक्स्ट देखो, कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द वापरून बनविलेले अचूक वाक्य कोणते? आता तुम्हाला विरुद्धार्थी शब्दावर प्रश्न विचारतोय, हे अनालिसिस झालंय का? डन. आता आपण बघूया कृपण म्हणजेच काय, कृपण म्हणजे काय हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे.
कृपण म्हणजे काय? कृपण म्हणजे काय? त्याचा समानार्थी शब्द आहे तो म्हणजे कंजूस. काय आहे? कंजूष. मग कृपण म्हणजे कंजूस आणि याचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे मग? एकदम उदार. हो की नाही? तो फार कंजूस आहे हो, तो कृपण आहे. त्याचा विरुद्धार्थी शब्द काय? तो फार उदार मनाचा आहे, उदार आहे. आपल्याला काय विचारलंय? विरुद्धार्थी विचारलंय, म्हणजे उदार हा शब्द वापरून ते वाक्य तयार झालेलं पाहिजे. बघा, तो अतिशय कंजूस आहे तर समानार्थी आहे, नाही. तो उदार मनाचा आहे, बरोबर आहे. तो कृपाळू, आता तुम्ही म्हणाल कृपाळू का? नाही, कृपाळू दयाळू हा वेगळा भाव क्रिएट करतो ना, इथे तो बसत नाही. तो अतिशय मूर्ख बसत नाही. बी असणं गरजेचं आहे. दुसरा ऑप्शन बरोबर होता. चला पुढचा प्रश्न बघूया. अमिता हे काम चांगले करील या वाक्याचे रीती भूतकाळात रूपांतर कसे होईल? विद्यार्थी मित्रांनो, तीन प्रकारचे काळ आहेत आणि आपल्याला माहिती आहे. पहिला आहे वर्तमान काळ, हो ना, दुसरा भूतकाळ, बरोबर आहे. दुसरा काय आहे? भूतकाळ, आणि तिसरा आहे भविष्यकाळ. पण एवढंच आहे का मराठीमध्ये? तर अजिबातच नाही, अजिबातच नाही. प्रत्येक काळाचे चार उपप्रकार पडतात, म्हणजे वर्तमान, भूत किंवा भविष्य. प्रत्येकाचे चार, साधा, अपूर्ण, पूर्ण आणि रीती. बाकीचे तीन मी नंतर सांगतो. आज मी तुमचा रीती, सगळ्यांचे रीती, वर्तमान काळ, रीती भूतकाळ, रीती भविष्य कंप्लीट करतो. रीतीमध्ये काय होतं की एक रीत तयार झालेली असते. म्हणजे काय की समजा रीती वर्तमान काळ म्हणजे काय की मी एखादी गोष्ट आज करतो, उद्या करतो, दररोज करतोय, याला म्हणायचं रीत. मी आंबा खाल्ला, पण मी आंबा खातो हे भूतकाळात गेलं. आता तुम्हाला रीती भूतकाळ कसा आहे एवढ्या संदर्भाने सांगतो. पहिली गोष्ट, याच्यामध्ये भूतकाळ असला पाहिजे, ती गोष्ट घडून गेलेली असली पाहिजे आणि घडत असताना ती काल, त्याच्या परवा, त्याच्या आदल्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी नेहमी घडलेली पाहिजे, त्याला रीती भूतकाळ म्हणतात. बघा, अमिताने हे काम चांगले केले, चांगले केले, बर याचा विचार नंतर करूया. अमिताने हे काम चांगले केले होते याचा विचार भूतकाळात होतो. अमिता हे चांग कामले करी, ठीक. अमिता हे काम चांगले करत असावी, हे तर तुम्हाला एलिमिनेट झालंय. बघा, रीती भूतकाळ म्हणजे एखादी गोष्ट काल घडली, परवा घडली, त्याच्या काल, त्याच्या काल, त्याच्या काल नेहमी होते, तर हे अशा पद्धतीने ओळखलं जातं. अमिता हे काम चांगले करी म्हणजे चांगले करी, ती आताच माहित नाही पुढं काय होईल माहित नाही, पण चांगले करी, काल करी, चांगले काल, परवा, त्याच्या उद्या, त्याच्या काल, त्याच्या काल, त्याच्या काल, हे नेहमी क्रिया घडायची, म्हणून रीती भूतकाळाला म्हणतात. याचं उत्तर हे आहे, तिसरं आहे, बरोबर आहे. अमिताने हे काम चांगले केले भूतकाळात आहे, पण ती नेहमी करत होती का? अजिबात नाही. अमिताने हे काम चांगले केले होते, केले होते, पण नेहमी करी का कळत नाही. पण तिसऱ्या वाक्यामध्ये अमिता हे काम चांगले करी म्हणजे काल करी, परवा करी, नेहमी करायची गोष्ट दिसते. याच्या संदर्भाने तिसरा ऑप्शन इथे बरोबर आहे, व्यवस्थित समजून घ्या.
भाववाचक नामांचा अचूक पर्याय निवडा. विद्यार्थी मित्रांनो, नाम या घटकावरती प्रश्न विचारलाय. तुम्हाला मी सांगितलंय ऑलरेडीच की सव्यय आणि अव्यय, नाम सर्वनाम विशेषण क्रियापदे सव्यय आहेत आणि मग क्रियाविशेषण अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, हे ज्या चार गोष्टी आहेत बरोबर, तर ह्या म्हणजे केवल प्रयोगी, उभयान्वयी, शब्दयोगी ह्या हे जे आहे हे अव्यय आहेत, याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे शब्दांच्या जातीवरती प्रश्न विचारलेला असतो, हे समजून घ्या. आता मी तुमचं भाववाचक नाम कंप्लीट करतो. विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला जर मी बोलवलं हरी इकडे ये, तर फक्त हरीच एकटा येतो, याला म्हणायचं विशेष नाम. आणखी भरपूर आहे, म्हणजे एखाद्या जातीचा बोध न होता मुलांना उभे राहा म्हटलं की जेवढे मुलं आहेत ते सगळे उभे राहतील, पण हरी उभा राहा म्हटलं फक्त हरी एकटाच उभा राहतोय. म्हणजे एखाद्या जातीचा बोध न होता त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा बोध होत असेल, वस्तूचा बोध होत असेल तर त्याला विशेष नाम म्हणतो की नाही. मग हरी, वामन, लक्ष्मण, नारायण हे झाले विशेष नाम. हे काय झाले? विशेष नाम. डन आहे ना. याच्या पुढे बघूया. सोने, तांबे, चांदी, लोखंड हे काय आहेत? पदार्थवाचक आहेत. पदार्थवाचक नाम, पदार्थ आहेत की नाही ते? सिंपल आहे. आता मला सांगा, हिमालय, सह्याद्री, सातपुडा, अरवली, हे अरवली पर्वत म्हटल्यानंतर पर्वत म्हटलं तर सामान्य नाम झालं, कोणता कळत नाही, पण अरवली पर्वत म्हटलं का बरोबर अरवलीच कळतो आपल्याला. हे सुद्धा काय झाले? विशेष नाम झाले. पण मला सांगा, आता मी तुम्हाला भाववाचक नाम म्हणजे काय ते सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच एखाद्या व्यक्तीचा किंवा वस्तूचा बोध न होता त्या वस्तूच्या अंगी असलेला गुण, धर्म, त्याने केलेली कृती, त्याने त्याच्या अंगी असलेली स्थिती या गोष्टींचा जर बोध होत असेल तर त्याला भाववाचक नाम म्हणतात. म्हणजे प्रवीणचा बोध न होता प्रवीणच्या अंगी असलेला प्रामाणिकपणाचा बोध होत असेल तर प्रामाणिकपणा हे भाववाचक नाम आहे. एखाद्या व्यक्ती फसवेगिरी करतो, त्याच्या अंगी असलेला गुण येतो तर फसवेगिरी भाववाचक नाम झालं. लुच्चेगिरी भाववाचक नाम झालं. तो दांडगाई करतो राव फार, दांडगाई लबाडी, हे सगळे भाववाचक नाम आहेत. ए इथं बरोबर आहे. पुढीलपैकी कोणता शब्द इंग्रजी भाषेतून आलेला नाही? विद्यार्थी मित्रांनो, कीवर्ड महा महत्वाचा आहे. आलेला आहे नाही ना नसणारा शोधायचा आहे, हे फार महत्वाचं असतं. घाईघाईत आपण इथं टिक करून जातो. आता हे पेपर, तिकीट, पगार म्हटल्यावर काही कळत नाही. ते तुम्हाला मी असं जर लिहिलं पेपर, तर तुम्ही म्हणाल हे इंग्लिशमधून आलं. मी म्हटलं तिकीट, बरोबर आहे ना, तिकीट, तर तुम्हाला लगेच कळेल का हे इंग्लिशमधून आलं. त्याच्यानंतर मी म्हटलं मोटर, तर हे इंग्लिशमधून आलं, पण पगार नाही. मी जर पेमेंट म्हटलं असतं तर तर मग तुम्ही म्हटलं हे पण इंग्लिश, म्हणजे याच्यापैकी कोणीच नाही. पण पगार हे काय इंग्लिश मधलं नाही, पेमेंट इंग्लिशमध्ये आहे, म्हणजे हे बरोबर आहे इथे. कारण काय, कोणत्या भाषेत, इंग्रजी भाषेतून आलेलं नाही, तर पगार हा शब्द आलेला नाही. पेपर आला, तिकीट जसे तसे आपण म्हणतोय, बरोबर आहे. डन आहे इथपर्यंत. पुढे स्वरमालेतील अम आणि आहा या दोन वर्णांना काय म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो, वर्णमाला सगळ्यात आधी करावी लागते, आज तुमची इथं कंप्लीट होणार आहे. चला मग व्यवस्थित बघा, वर्णमालेमध्ये स्वर कोणते आहेत हे एकदा समजून घेऊ. मग इथं काय विचारलंय, हे अम आणि आहा काय आहेत? तर स्वर कोणते आहेत? अ, आ, व्यवस्थित बघा, अ, आ, ई, दुसरा ई, उ, दुसरा उ, अ, आ, इ, ई, उ, उ, त्यानंतर रू, त्यानंतर लू, त्यानंतर ए, ऐ, ओ, औ. बघा अ, आ, इ, ई, उ, उ, पाठ पण असंच करा. त्यानंतर रू, लू, त्यानंतर ए, ऐ, ओ, औ आणि ॲ आणि अ. किती झाले? चौदा झाले असतील बघा. तर चौदा स्वर मराठीमध्ये आहेत. दोन, चार, सहा, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, दोन, बारा झाले ना? ओके, बारा. डन. एकदा बघूया, दोन, चार, सहा, आठ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदाच येणार आहो. डन, चौदा झालेत. म्हणजे याचा अर्थ काय झाला की मराठीमध्ये चौदा स्वर आहेत. अ, आ, इ, ई, उ, उ सहा, रू, लू, ए, ऐ, ओ, औ बारा, ॲ आणि अ हे नंतर इंग्लिशमधून आले. हे चौदा स्वर मराठीत आहेत. पण याच्यामध्ये अम आणि हा कुठं गेला? पूर्वी म्हणायचं आपण अ, आ, इ, अ, आ, इ, उ, अम आणि हा. आता तसं नाहीये. लेटेस्ट जर वर्णमाला महाराष्ट्र शासनाची पाहिली तर चौदा स्वर आहेत. याच्यापैकी हे लू, बरोबर, लू आणि रू, हे जे लू आहे ना तर ते लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे लू पासून तर रुचे तरी आहेत, पण लूचे शब्दच तुम्हाला सापडणार नाहीत. फॉरगेट अबाउट दिस. सध्या स्वर किती? चौदा आहेत. आणि राहिलेले जे दोन आहेत अम, बरोबर, अम अँड आणि आणि दुसरं कोणतं, आणि दुसरं आहा, हे जे दोघं आहेत यांना आपण म्हणतो स्वरादी. काय म्हणतो? स्वरादी. म्हणजे ज्याच्या आधी स्वर आहे त्याला स्वरादी म्हणतात. स्वर किती मराठीमध्ये? चौदा, ऑलरेडी पाहिलेत. अम आणि आहा काय आहेत? स्वरादी आहेत. क्लिअर आहे इथपर्यंत. याच्यापैकी आणखी तुम्हाला इथलं सगळं सांगतो. परसवर्ण म्हणजे काय याचं लगेच सांगतो. परसवर्ण म्हणजेच अनुनासिक. याला काय म्हणतो आपण? अनुनासिके.
म्हणजे ना थोडक्यात क च ट त प हे जे ग्रुप आहे ना, क ख ग घ ड, तर शेवटचे जे आहेत ना क ख ग घ त्याच्यानंतरचा ड, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म, हे शेवटचे जे आहे त्याला अनुनासिके किंवा परसवर्ण म्हणतात. पण अम आणि आ हे काही नाहीये म्हणून हे चुकलं. आता याच्यामध्ये ना तुम्हाला दीर्घ स्वर कोणते हे समजण्यासाठी ऱ्हस्व स्वर माहिती असले पाहिजे. तर लक्षात ठेवा, अ, इ, उ, ऋ आणि लु हे पाच ऱ्हस्व स्वर आहेत. कोणते आहेत? ऱ्हस्व. मग दीर्घ स्वर कोणते? हे पाच सोडून राहिलेले चौदा मधले सगळे दीर्घ स्वर आहेत. ऱ्हस्व स्वर कळले, दीर्घ स्वर कळले, स्वर कळले, स्वरादी कळले, अनुनासिक कळलं, परसवर्ण कळलं. हे पण नाही, आता इथं हे पण नाही. आणि याला काय म्हणतो आपण? स्वरादी म्हणतो. अम आणि आहाला दोघच आहेत. संयुक्त स्वर कोणते? तर याच्यापैकी ए, ऐ, ओ आणि औ या चौघांना काय म्हणतो आपण? संयुक्त स्वर म्हणतो. काहीच नाही राहिलं वर्णमालेमध्ये, आता एकदम थोडासा टॉपिक राहिलाय, आकारविल्हे वगैरे ते आपण बॅचमध्ये बघणार आहे. म्हणजे प्रॉपर कॉन्सेप्ट तुमची इथं क्लिअर होते. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एमपीएससी द्यायची नाहीये, आपल्याला टीसीएस ची एक्झाम द्यायची आहे. तर तुम्हाला हे कळलं पाहिजे की याच्यामधलं नेमकं टीसीएस कोणत्या पॉईंटवर प्रश्न विचारतं, तेवढे पॉईंट करणं गरजेचं आहे. चला पुढचा प्रश्न व्यवस्थित बघून घेऊया. माझे नुकतेच जेवण झाले होते, पण वेदांशच्या आग्रहामुळे मी थोडा आहार घेतला. म्हणजे याचा अर्थ काय? वाक्प्रचार विचारलेला असतो. अधोरेखित वाक्यांशासाठी योग्य वाक्प्रचार: तोंड घालणे, तोंड काळं करणे, तोंड उष्टे करणे, तोंड सुख घेणे. सिंपल होतं की नाही? अरे तुझं कुठं तोंड टाळ, म्हणजे आपण आपल्याकडे जेवायला आलो, आपण काय म्हणतो, अरे थोडं तोंड काळं कर ना तुझं, नाही ना. म्हणजेच काय, इथं तोंड काळे करणे हे बरोबर नाहीये. तोंड घालणे, कशाला मध्ये तोंड घालू राहिला तू बोलत असताना. तोंड सुख घेणे, एखाद्यामध्ये तू बोलणं का नाही, म्हणजे काय थोडा आहार घेणे म्हणजे उष्ट करायचं थोडंसं, म्हणजे तिसरा पर्याय इथं बरोबर होता. So this is all about today session. विद्यार्थी मित्रांनो, सेशन आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. पुढच्या सेशनमध्ये टी सी एसने लेटेस्टमध्ये इंग्रजी या विषयावर कसे क्वेश्चन्स विचारले होते ते आपण बघणार आहे. चला तर मग थांबूया. धन्यवाद.